न्यू अचिव्हर्स अकॅडमीद्वारा संचलित न्यू अचिव्हर्स प्रायमरी स्कूल कात्रज व जय हिंद इंग्लिश मीडियम स्कूल कात्रज यांचा वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. कात्रज दत्तनगर रोडवरील आनंद दरबार हॉलमध्ये न्यू अचिव्हर्स प्रायमरी स्कूल कात्रज व जय हिंद इंग्लिश मीडियम स्कूल कात्रज शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक माननीय युवराज तात्या बेलदरे, नगरसेवक माननीय श्रीकांत लिपाणे, सौ पल्लवीताई जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय रोहिदास बापू चोरगे, वागणी गावचे माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते माननीय स्वराज भैया बाबर, युवा नेते माननीय अभिजित रोमन, माननीय प्रशांतदादा कांबळे, आम आदमी पार्टी सामाजिक न्याय विभाग पुणे शहर अध्यक्ष माननीय कृष्णा देशमुख, संपादक प्रबळ महाराष्ट्र न्यूज चॅनल माननीय विशाल आडगळे, युवा ग्रामीण पत्रकार पुणे जिल्हाध्यक्ष माननीय कांताभाऊ राठोड, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष पत्रकार झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष, आभार आधारस्तंभ new achievers English medium school माननीय शरद राम पवार, पत्रकार युवा ग्रामीण कार्यकारिणी सदस्य पुणे शहर माननीय गोपाल बादल, कार्यकारिणी सदस्य माननीय सागर गवळी, कात्रज वार्ता संपादक महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल, जय हिंद इंग्लिश मीडियम स्कूल संचालक बिराजदार सर, तसेच अकॅडमीच्या अध्यक्षा सौ पूजा भारत भोपळे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अर्चना शरद पवार, आदर्श पुरस्कार विजेत्या तसेच शाळेतील इतर स्टाफ वर्ग व विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी विद्यार्थी तसेच पालकांना मार्गदर्शन केलं. प्रमुख मान्यवरांचा शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी डान्स, गाणी, पोवाडा व इतर कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अर्चना शरद पवार मॅडम यांनी केलं. कार्यक्रमातील मान्यवरांचे आभार माननीय शरद पवार यांनी व्यक्त केले.